नाही पाव.
हा.
असं डायलॉग म्हणणार.
हा, जमतंय.
की काय लोक गंड्याची निघल्यात म्हणतो.
चलत आहे, चलत आहे.
लोक तिथं तिथं चलत ये, मी चलत येणार.
हा.
आयला पाहुणा इकडं पण नाही. काय लोक तर कर्ज देता आणि घेताना फोनवर फोन, फोन बंद होत नाही. हा.
हा, जमतंय.
द्यायच्या नावाने स्विच ऑफ.
ते कुठवर यायचं म्हणायचं तुम्हाला? हितवर यायचं म्हणायचं तेवढं.
आले म्हणणार.
नाही नाही, हिथं आल्या मी तुम्हाला डायरेक्ट दिसतोय ना.
दिसत नाही. आता ऐकून की मी येणार, इथं पाहुणा नाही, पाहुणा पळाला, ह्याच्या काय नादी लागणं नको. उद्या आपली पाच सहा पोरं घेऊन येणे, त्याला नोटीस टाकणे, नोटीस टाकू तो कटला आलाय.
नाही, सचिनचं आपल्याला चालू विषय.
सचिनचं नोटीस तर नाही हो, फक्त सचिन रावला आपल्याला काय करायचंय की बँकेत आलेला मेसेज खोटीचा एवढं सांगायचंय. तुम्ही डायरेक्ट काय म्हणा, ह्यांच्या मागे पळायला लागते सारखं जेवढंच म्हणा, पैसे द्या ते द्या, तसं म्हणा.
पैसे देते ते नाही मग.
मी डायरेक्ट सहज बाई
पळत आला तू, दिसत नाही, पळत आला तू.
मग बघत चलत इथून चलत येतात ऐका. हा, मी सहज बाई बघून पुन्हा माघारी पळतो का? मी नाही काय केलं साहेब, पुन्हा इथं इकडं आलो इथवर मी, तुम्ही म्हणायचं आलं, हे का पळतोय असं, इथं थांबा म्हणून. मॅनेजर काय होत? हा, बरं.
आणि म्हणजे ते आडीणार मला.
हा हा हा.
आयला म्हणा, हे असं मेसेज आलाय आधार कार्ड पासबुकचं आणि झेरॉक्सचं, तेवढं बघा राव, दोस्ताना असतो आमच्या दोघाचा.
हम्म, हम्म.
हा, मग मी बघणार, मग मी म्हणणार तो.
नाही नाही, ती फेक पुन्हा शेवट तुम्ही भेटा आल्यावर काय म्हणणार होतं?
भेटायला आलाय त्याला.
हा.
मी त्याला काय म्हणणार, भेटायला येणार मला.
हा.
मी आता वाटलं ड्युटीला.
हा, मी पमा दादा, तो पमा दादा येते.
तो यायचं आणि इतकं लांब लांब वर असते मालकाची कुपट लागून म्हणायचं जाणं गायांची जाणं.
हा.
मी म्हणेन काय माझं काय जायचंय, लावलं महाराज काटड्यात गेल्या वाऱ्याने.
हा, आपल्याला काय पगाराशी मतलब आहे, तसं म्हणायचं. नाही, चालतंय, तुम्ही दोघे इकडून थांबा, येऊ शकता तुम्ही दोघे इकडून या.
फक्त तेवढंच म्हणा.
आणि करायला
काहीतरी असं दाखवा गेलं.
जाऊ दे कुठं बी.